नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघत आहात YouTube channel TOPA NAYAK FARMING. TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या शेडचा भाग 2 व्हिडिओ आहे, म्हणजे पार्ट 2. आणि भाग 1मध्ये, भाग 1मध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की आपल्या जो डिळा वगैरे आहे, बल्ली वगैरे, ते आपण शेडचं स्ट्रक्चर उभं केलं होतं मित्रांनो. तर चला आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा मित्रांनो, आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि एखाद्या मित्राला व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या शेडचं काम आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण हे जे पोल आहे हे पोल फक्त उभे केले होते मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता जवळपास 60 ते 70% काम झालेलं आहे मित्रांनो. म्हणजेच आडवी बल्ली वगैरे आपण वरून लावलेली आहे, सगळ्या बल्ल्या लावल्या, बांबू वगैरे बांधलेला आहे. आणि साईडला जे सांगितलं होतं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून की पत्तर वगैरे आपण साईडला लावणार आहे, तर साईडला पण पत्तर वगैरे लावलेले आहे मित्रांनो. बघा तुम्हाला दिसत आहे. तर हे पत्तर मी सेकंडच आणलेलं आहे, कारण की मला शेडचा खर्च जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळा शेडचा पूर्ण खर्च किती आलेला आहे तो पण सांगणार आहे. टोटली खर्च तुम्हाला मी 1 रुपयाचा सुद्धा हिशोब मित्रांनो, म्हणजेच 1 किलो तार, खिळे वगैरे सगळं 1 रुपयाचा कानानं कोपरा मित्रांनो, तो हिशोब मी तुम्हाला शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर हे बघा, मी पत्तर सेकंडच आणलेलं आहे, पत्तर पण व्यवस्थितपणे लावलेले आहे. इथं मी तारनं बांधी केलेली आहे आणि मध्ये सपोर्टला बांबू वगैरे बल्ली वगैरे लावलेले आहे मित्रांनो. म्हणजे आपला जो पत्तर आहे तो असं लपकलं नाही पाहिजे, व्यवस्थित फिट राहील, मजबूत राहील म्हणून एक एक सपोर्ट दिलेला आहे मित्रांनो. आणि जो मुरुम आहे तो पण आता सगळा लेवल केलेला आहे. आता याला पाणी मारून व्यवस्थितपणे धुमस करायचा आहे मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये इथं तुम्हाला मुरुमचा ढीग दिसत होता, तर तो मुरुम पण आता व्यवस्थितपणे लेवल केलेला आहे मित्रांनो. तर हे बघा, आता ह्या टप्प्यामध्ये आपलं काम आलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी सगळा व्हिडिओ. तर हे बघा, मुरुम पण लेवल झालेला आहे आणि वरती बघा मित्रांनो, बांबू वगैरे सगळे बांधलेले आहे व्यवस्थितपणे, तुम्हाला दिसत आहे.
खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो हे बांबू वगैरे बांधून घेतलेले आहे. आता याच्यावरून आपल्याला टाकायचं आहे वाडे तुराटी, वाडे तुराट्या वगैरे टाकायचे आहे. आणि त्याच्यावरून आपल्याला जो ग्रीन शेड नेट आहे तो ग्रीन शेड नेट टाकायचा आहे सध्या उन्हाळ्यामध्ये. आणि नंतर पावसाळ्यामध्ये मित्रांनो आपल्याला शेततळ्याची ताडपत्रीची पण व्यवस्था करायची आहे. तर एकदम कमी खर्चातील हा शेड आहे मित्रांनो. अशा स्वरूपातील तुम्ही पण जास्त गुंतवणूक शेडमध्ये करू नका आणि खूप हायटेकचा शेड करून पण काय फायदा नाही मित्रांनो, कारण आपण फक्त इथं शेळ्याच ठेवणार आहोत आणि शेळ्यांना शेळ्याच्या पद्धतीने ठेवावं लागतं मित्रांनो. हां, तुमच्याकडे जर बजेट असेल तर तुम्ही अजून भारी पद्धतीचा शेड करू शकतात मित्रांनो. इथं तुम्ही इंगल वगैरे वापरू शकतात, वरून पत्तर वगैरे, पण पत्तरमध्ये उन्हाळ्यात वातावरण मेंटेन होत नाही, ती पण व्यवस्था तुम्ही अलग स्वरूपात करू शकतात मित्रांनो. पण आपला बजेट कमी आहे म्हणून हा कमी खर्चातील शेड आता मी उभा केलेला आहे मित्रांनो. तर थोडं काम अजून बाकी आहे शेडचं. इथून पुढून पण आपल्याला पत्तर लावायचे आहे. तीन साईडला पत्तर लावलेले आहे बघा. आता राहिलेली आहे एक साईड, ती पण साईड आपल्याला पत्र लावायचे आहे मित्रांनो. इथं राहणार आहे आपला सेंटरला इथं दरवाजा. तर सांगायचं म्हणजे की जास्त गुंतवणूक तुम्ही शेडवर करू नका मित्रांनो. तीच गुंतवणूक तुम्ही शेळ्यांवरती, कोंबड्यांवरती करा, आपल्या प्राण्यांवरती करा. राहिलेले बजेट म्हणजे राहिलेला पैसा तो चाऱ्यांवरती खर्च करा मित्रांनो, पण शेडवर एवढा खर्च करू नका. हां, नंतर तुम्हाला पुढे चालून तुमची अर्निंग झाली, बेनिफिट मिळाला मित्रांनो, तर तुम्ही अजून शेडचं काम चांगलं करू शकतात, त्यात काही अडचण नाही. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच कळवा. ही शॉर्टकट माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. आणि आता शेवटचा व्हिडिओ म्हणजेच फायनल इथं जाळी वगैरे लावणार आहे मित्रांनो. हां, सांगायचं राहिलं की इथं साईडला वरून जाळी येणार आहे मित्रांनो. फक्त खालती एक एक खालच्या बाजूला फक्त एक एक पत्र आहे. खूप चांगल्या स्वरूपात मजबूतपणे बांधणी केलेली आहे. आपण बघा, तुम्हाला दिसत आहे, अशा पद्धतीची बांधणी पण केलेली आहे. आता वरून इथं 4 फुटी जाळी येणार आहे मित्रांनो वरती. ही जी जाळी दिसत आहे तुम्हाला ही मागच्या साईडची आहे कंपाऊंड जाळी, ही कंपाऊंड जाळी आहे. आता याच्यावरून इथं जाळी येणार आहे मित्रांनो, असं चारही बाजूला इथं जाळी येणार आहे. आणि हिवाळ्यात पावसाळ्यात वातावरण मेंटेन राहावं, पाण्याचा वसाडा आतमध्ये येऊ नये म्हणून आपण पहिलेच 2-2 फूट उतार खाली केलेला आहे मित्रांनो. बाहेर पाणी 2 फूट काढलेलं आहे, तरी पण इथून आपण ताडपत्री वगैरे व्यवस्था करणार आहे. तर चला मित्रांनो, इथं थांबतो मी. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि अशा पद्धतीचा शेड तुम्हाला कसा वाटतो ते पण प्रतिक्रिया कळवा मित्रांनो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.